माढ्यात भाजपच्या उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार राहिलेले dhairyashil mohite patil डावलून खासदार ranjitsinh naik nimbalkar यांनाच पुनश्च संधी मिळाल्यामुळे मोहिते-पाटील समर्थकांमध्ये तीव्र संताप उसळलेला आहे. मात्र मोहिते-पाटील कुटुंबीय कोणतीही प्रतिक्रिया न देता शांत आणि पुढे पहा या भूमिकेत असताना त्यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी वाजवण्यास सुरुवात केल्यामुळे मोहिते-पाटील यांच्या पुढील भूमिकेविषयी औत्सुक्य निर्माण झालेलं आहे. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचा अभेद्य गड मानल्या जाणाऱ्या माढा मतदारसंघात ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते-पाटील यांनी राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेल्यानंतर मागील लोकसभा निवडणुकीत भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना निवडून येणं शक्य केलं होतं. आता राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या पाठिंब्यामुळे भाजपची ताकद आणखी वाढलेली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी माढ्यातून dhairyashil mohite patil यांनी उभी राहण्याची जोरदार तयारी केली होती. खासदार निंबाळकर व मोहिते-पाटील यांच्यात सुरू झालेली रस्सीखेच चर्चेचा विषय ठरत असताना अखेर भाजपनं खासदार निंबाळकर यांना पुनश्च संधी दिली आहे. त्यामुळे मोहिते-पाटील गटाला धक्का बसलाय. उमेदवारीविषयी मोठा आत्मविश्वास बाळगलेल्या मोहिते-पाटील गटात आता कमालीचं नैराश्य आणि संताप पसरला असून समाज माध्यमांवर मोहिते-पाटील समर्थक आक्रमक होऊन माढा निंबाळकरांना पाडा असा धोशा लावलेला आहे. एवढंच नव्हे तर कोणत्याही परिस्थितीत dhairyashil mohite patil हे माघार न घेता माढ्यातून निंबाळकर यांना आव्हान देणारच अशी गर्जनाही त्यांचे समर्थक करत आहेत. मोहिते-पाटील यांनी आता राष्ट्रवादी शरद पवार गटाची तुतारी वाजवावी असा दबावही समर्थकांकडून वाढत आहे. समाज माध्यमांवर तुतारी वाजवली जात असून सोबत शरद पवार आणि विजयसिंह मोहिते-पाटील यांच्या प्रतिमाही झळकवल्या जात आहेत. तथापि उमेदवारी डावलल्या गेल्यानंतर गेल्या तीन दिवसांपासून स्वतः मोहिते-पाटील कुटुंबीय मौन बाळगून असून त्यांच्याकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नाहीये. त्यांची भूमिका येत्या एक दोन दिवसात स्पष्ट होण्याची शक्यता आहे आणि अशीच अपेक्षा कार्यकर्त्यांना देखील आहे.